थांबला का उंबऱ्या.
चंद्रा गाण्यामुळे प्रसिद्धी मिळालेल्या जयेश खरेला फायनली संधी मिळालेली आहे एका चित्रपटामध्ये गाणं गायची. आणि तुम्ही बघू शकता, थेट अजय अतुलपर्यंत हा पट्ट्या पोचला आहे. आणि खरंच महाराष्ट्रात खूपच टॅलेंटेड लोक आहेत किंवा लहान मुलं असतील तर त्यांना अशा संध्या मिळत राहिल्या पाहिजेत. आणि तुम्ही पुढे पाहू शकता की ह्या मुलाला चंद्रा गाणं, तुम्ही शाळेतील ह्याचं चंद्रा गाणं बघितलं असेल आणि त्यामुळेच हा प्रसिद्ध झाला आणि थेट अजय अतुलपर्यंत याचं गाणं पोचलं. त्यानंतर तुम्ही पाहू शकता स्टुडिओमध्ये त्यांचं जे प्रॅक्टिस किंवा वगैरे पाठांतर चाललेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि अशाच प्रकारे त्याला संधी मिळालेली आहे.